Audio Jungle.
कापसी येथे तान्हापोळा उत्साहात साजरा. गोंदिया. भारतीय मानव समाजात सुसंस्कार व सुसंस्कृतीचा विसर पडू नये व येणाऱ्या पिढ्यांना प्रत्येक सणाचे महत्त्व कळावे या उद्देशाने जगाच्या पाठीवर मानवी जीवन जगत असताना निस्वार्थपणे व निर्भयपणे समाजकल्याण, जनकल्याण व राष्ट्रकल्याणार्थ काम करणाऱ्या सर्वच महामानवांच्या पावलावर पाऊल ठेवत महाराष्ट्रासह संपूर्ण भारतीय समाजाला हेवा वाटावा असा भव्य दिव्य तान्हापोळ्याचा कार्यक्रम नागपूर ग्रामीण व- व रामटेक लोकसभा मतदारसंघ परिसरातील ग्रामपंचायत कापसी खुर्द सत्यमनगर येथे गेल्या वीस एकवीस वर्षापासून चालत आला असून यावर्षी सुद्धा सर्वांच्याच प्रेरणेतून व सहकार्याने दिनांक तीन सप्टेंबर रोज मंगळवारला श्री हनुमान मंदिर पंच कमिटी सत्यमनगर कापसी खुर्द येथे तान्हापोळ्याचे कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित सूरज पाटील, सरपंच, ग्रामपंचायत कापसी खुर्द, अक्षय रामटेके, उपसरपंच, ग्रामपंचायत कापसी खुर्द, नारायण टुनेदार, ग्रामपंचायत सदस्य, कापसी खुर्द, संदीप पारधी, माजी ग्रामपंचायत सदस्य, कापसी, सुनील बिसेन, माजी अध्यक्ष, पवार समाज एकता मंच, पूर्व नागपूर, शांतीलाल पुरोहित, डायरेक्टर, विक्रम कूलर कंपनी यांच्यासह सत्यमनगर येथील सर्व सन्माननीय मानवाईक व समस्त ग्रामवासी बंधू भगिनी व बालगोपाल इष्टमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी तान्हापोळ्याच्या सुनियोजित कार्यक्रमात श्री हनुमान पंच कमिटी सत्यमनगर कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य व समस्त सत्यमनगर ग्रामस्थांच्या वतीने शिवकालीन शस्त्रकलेचे आयोजन करण्यात.